गावंडे ज्वेलर्स, आपला विश्वास हीच आमची ओळख. परंपरा विश्वासाने जिथे जपली जाते, रोज नव्याने खुलते हे सोनेरी नाते. नमस्कार, गावंडे ज्वेलर्सच्या सुवर्ण विश्वात आपले स्वागत आहे. शंभर टक्के हॉलमार्क व नाविन्यपूर्ण असे मंगळसूत्र, राणीहार, मोहनमाळ, लक्ष्मीहार, कर्णफुले, बांगड्या अशा असंख्य व्हरायटीज, चांदीमध्ये सर्व प्रकारचे पूजेचे साहित्य व गिफ्ट आर्टिकल्स. सुवर्ण संचय व अक्षय सुवर्ण योजना. अल्पावधीतच आपल्या सर्वांचा विश्वास संपादन करणारे paratwada शहरातील पहिल्या क्रमांकाचे सुवर्ण दालन. आजच भेट द्या Gawande jewellers, Jagdamba Chowk, Paratwada. Phone number सात तीन सात आठ पाच पाच सात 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 सात.
विविध स्पर्धांचा सराव करणाऱ्या विद्यार्थ्यांना सरावादरम्यान काही समस्यांना नेहमीच सामोरे जावे लागत होते. नमस्कार, मी मोनी, आपण बघत आहात City News Paratwada. Paratwada शहराच्या राजा शिवाजी विद्यालयाच्या ग्राउंडवर रनिंगसाठी ट्रॅक बनवण्यात आले आहे. या ठिकाणी विविध खेळांच्या सरावासोबत विद्यार्थी व्यायाम सुद्धा करतात. या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शक म्हणून लाभले paratwada police स्टेशनचे ठाणेदार संदीप चव्हाण. ठाणेदार चव्हाण सर्व विद्यार्थ्यांना नेहमीच मार्गदर्शन करतात, त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. पोलीस बांधव सुद्धा या ठिकाणी व्यायाम करतात. विविध खेळांचे साहित्य, बाथरूमची निर्मिती नाही, रनिंग ट्रॅकची डागडुजी नाही, अशा काही समस्या मागील दिवसांपासून प्रलंबित होत्या. क्रीडा क्षेत्राशी संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार सांगून सुद्धा कोणी लक्ष देत नव्हते. स्वतः ठाणेदार चव्हाण यांनी आमदार बच्चू कडू यांच्या निदर्शनास आणून दिली. आमदार कडू यांनी लगेच सर्वतोपरी मदतीचे आश्वासन देत क्रीडा अधिकाऱ्यांना मदत करण्याचे कडक निर्देश दिले. राजा शिवाजी येथे असलेले ट्रॅक कमी पडत आहेत. विद्यार्थ्यांना रनिंगसाठी अमरावती किंवा कुरळपूर्णा येथे जावे लागत होते, परंतु जाण्या येण्याचा सुद्धा प्रश्न होता आणि हा प्रश्न सुद्धा आमदारांनी लगेच सोडविला. विद्यार्थ्यांना जाण्या येण्याकरिता विशेष बसची व्यवस्था करण्यात आली आणि लागलीच आमदारांच्या सूचनांचे पालन करण्यात आले. या समयी आमदार कडू यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तहसीलदार संजय गरकळ, उपविभागीय अभियंता अभय बारबदे, मुख्याधिकारी धीरज गोहाळ, जिल्हा क्रीडा अधिकारी संजय जाधव, तालुका क्रीडा अधिकारी ठाणेदार संदीप चव्हाण आदी उपस्थित होते. हर्षिता अमर मेघवानी, अन्वी सुशील श्रीवास्तव, प्रिन्स कपिल टल रामानी, नैना अनिल जाधव, कोमल निलेश पांडे, सुमेध विजय मोहोळ, रिद्धी पोटे, सिद्धी पोटे, हर्षल डाहे, अक्षय नान्ने, चेतन भांगे, शंतनू डाहे, प्रतीक नान्ने आदी विविध स्पर्धेत नाव कमाविणाऱ्या विद्यार्थ्यांचे अभिनंदनासोबत सन्मान करण्यात आला.
शंभर मीटरच्या ट्रॅकसाठी टाकायचा होता. हार्ड काय सॉफ्ट काय, फक्त या ट्रॅकवरचा मुरुम होता फक्त, की आपल्याला सॉफ्ट टाकायचा होता. सॉफ्ट टाकायचा होता तो तर झालता आमचं काम. तो शंभर मीटरचा ट्रॅक तयार करतोय आम्ही, तिथं मुरुम टाकलाय तर तसंच थांबून आहे. दहा दिवसावर भरती आहे, तो ट्रॅक तयार झाला तर शंभर मीटरचं प्रॅक्टिस तर करतील दहा दिवस मुलं.
सर हंड्रेड मीटर्ससाठी आम्ही असं टर्न म्हणजे कर्व वार काढतो ना, तिथे इंजुरी सर भरपूर पाहायला, म्हणजे लॉंग
म्हणून स्ट्रेट पाहिजे तो सर.
नाही, आता एवढ्या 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 बेसिक लेवलला आपण ट्रॅक तर बनू शकणार नाही तो.
अरे आता काही लगेच चारशे मीटर होणार नाही.
ह्या ह्याच गोष्टी बेसिकली. आणि
आता इथं जे आहे ते काय सुविधा करायचं तेवढं सांगा ते.
आता तातडीनं आपल्याला एक वॉशरूम तयार करावं लागेल, ॲटलिस्ट मुलींसाठी. मुलं तर उघड्यावर जातील, हरकत नाही.
ते तर आजच करून घ्या ना.
नाही नाही तर वॉशरूम आहे तालुका क्रीडा संकुलची, त्याला लॉक केलं जातं, तर ते लॉक न करता ते उघडं ठेवावं.
इथं आहे ना एक. हा, ते वापरा. त्याची चाबी मुलींजवळ
हा, मुली- मुलींकडे देऊन टाका किंवा तिथे लावून.
शिरसाटला हाकलून काढा इथून.
आणि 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 आणखी एक भाऊ की या आमच्या
याची ढेरी वाढली आहे, ह्या कसं काय ट्रॅकवर ठेवलं?
आमच्या विद्यार्थी या खेळाडूंपैकी एक प्रतिनिधी इथं नेमावा.
धावायला पाहिजे सहाला ह्या.
आमदार साहेब, आमच्या खेळाडूपैकी एक प्रतिनिधी या ठिकाणी आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवर नेमावा तालुका क्रीडा अधिकारी.
कोण आहे, कोण चांगला पोरगा?
खूप आहेत, भरपूर आहेत. आपण सांगा, आम्ही सगळ्यांमध्ये एक
हा, त्याच्याकडे कोण आहे तुमच्यातलं तुम्हीच सांगा ना नाव.
असं आहे, तालुका क्रीडा अधिकारी यांच्याकडं कॉन्ट्रॅक्ट बेसवर पदं भरल्या जातात. त्यापैकी आमचा एक एक खेळाडू कामाला तर लागेल ना, तो काम तरी करेल.
कोणी एक नाव द्या म्हणजे.
देतो भाऊ आम्ही नाव. कोण करेल? हा याला हा हा करेल भाऊ.
तू असंच करशील का? अरे आम्ही असंच ठेवलं चांदूर बाजारले प्लेअरच, त्यानंच घाण करून ठेवली.
ज्या दिवशी ज्या दिवशी हा करेल ना भाऊ, याला याला आता घालून हाकलून देऊ.
हा.
काय विषय नाही.
त्या गोरलेला होता तो कबड्डी प्लेअर होता, त्याने ठेवला, त्यानंच घाण केली.
नाही नाही यानं केला तर याला आता घालून हाकलून देऊ आपण, काय हरकत
त्याच्यावर चाव्या देऊन द्या चला, आणि याला तिकडे ठेवा. आता फक्त आपल्याला बाथरूम पाहिजे चांगली, तेवढं बाकी तर तो ट्रॅक करून घ्या आणि लाईट
बाथरूम वॉशरूम तो एक शंभर मीटरचा ट्रॅक लाईट तर लावून घेतले, सी ओ साहेबांनी लावून दिले. फक्त ते ह्या रोडची स्ट्रीट लाईट बंद आहे, ते लावून घेतो आम्ही.
लाईट लावले ना?
सांगा मग, उठा पटकन.
पुलप्स वगैरे लावून,
काय ते कोणती अर्जंट पाहिजे?
सांगा तुमच्या काय समस्या सांगा. उभे राहा, चलो उभे राहा लवकर,
हे पुलप्स वगैरे हे दोन तीन
डबल बाय
चलो डेअरिंग उभे राहा. सांगा.
हम्म, ये समोर आहे, ऐकू आम्हाला ऐकू नाही येत, सरांना काय ऐकू येतं?
उद्या पाठवा लागल. आठ दिवस. जाधव साहेब तुम्ही हे क्रीडा अधिकारी जा, मोठे प्लेअर आहे, ते हे दोन वर्ष तुमचं
हम्म.
हे पकड.
महिन्यातून एखाद्या वेळेस तालुका क्रीडा अधिकारी तुम्ही भेट
सर, प्यासाठी पाणीच नाही आहे, त्याची सुविधा पाहिजे आम्हाला.
प्यायचं पाणी आणि सर रस्त्यावर रात्रीचे लाईटही बंद असतात.
प्यायचं पाणी शाळेत आहे ना तुमच्या? कुठे प्राचार्याला फोन नाही लागला का? ते लॉक असते, लॉक बंद आहे ठेवला.
नाही सर, लॉक असते.
सर बघा.
अजून काय?
अरे बस बस खाली.
प्याचं पाणी खोडके खोडके सरकार उदासीन आहे, ते काही क्रीडामध्ये फार. आणि आपण सुद्धा आपण गणपती बसवतो तर वर्गणी करून बसवतो, ट्रॅक करतो तर शंभर रुपये द्यायला तयार नसतो आपण. ही तर मानसिकता ठेवली पाहिजे का नाही? गणपती बसवा, दुर्गादेवी बसवा, पण क्रीडा मंडळ बसवलं पाहिजे ना. तुम्ही सांगा, काल आम्हाला एक जण भेटला, काल आम्ही भूगावला गेलो, स्वतःहून पन्नास हजार रुपये दिले आम्ही ना मागता. गणपती आणि दुर्गादेवी बसवणारे पोरं गावागावात फिरतात, शंभर रुपये, दोनशे रुपये, हजार रुपये वर्गणी घेतो का नाही घे? मग आपण कधी आपल्याला असं वाटलं का? ही पण आत्मीयता असली पाहिजे, असं नाही आहे. आता इतकुसा लहानसा खड्डा घेतला, पंधरा दिवसातून एकदा पोरांना श्रमदान करायला काही हरकत आहे का? नाही करत आपण. आपल्या आपण ते आपलं समजून निवड तक्रार करते झाल्यापेक्षा करते पण व्हावं लागेल ना. आखरी तुम्ही सर्व्हिसवर चालले, लोकसेवेसाठी चालले, लोकसेवेच्या भावना फक्त रनिंग करून होणार का भाऊ? नाही होणार. लोकसेवेच्या भावनामध्ये खड्डा पडला, येताना जर तुम्हाला एखादं झाड काँग्रेसचं दिसलं, काय ते गांजर गवत उपडायला काय हरकत आहे? पण आपल्या इथं सवय काय विदर्भात, अरे ते फांदी पडली, कुठं गेला तालुका, आमदार कुठं मेला काय, तो शिव मेला काय, आणलंय दुसऱ्या दिवशी दोन कुऱ्हाड्या तोडल्या तर काही फरक पडतो का? ही मानसिकताच नाही आहे. माझं म्हणणं असं आहे का दुर्गादेवी, गणपती, भीम मंडळ मारबत काळाले मुस्लिम लोक वर्गणी करून काढतोय, आपण सगळ्या सगळ्यांना शंभर शंभर रुपये जमा केले आणि एखादी चांगली वस्तू आणली तर त्याच्याबद्दलची आपुलकी वाढेल का नाही वाढेल? मी ग्रामपंचायत सदस्य झालो, ग्रामपंचायत सदस्य झाल्याबरोबर आम्ही सगळ्या पोरांना, मंडळातल्या पोरांना एक धर्माचं टाकण होतं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती, आम्ही बांधलं ते, ते आजही आम्ही गर्वानं सांगतो हे आम्ही बांधलं आहे श्रमदानातून. ह्याही भावना ठेवा. कसं होते का हे कमी आहेच. आता हे ट्रॅक आम्ही जेव्हा इथं आपण पाहिलं ते परेड ग्राउंड आम्ही केलं, तो ठेकेदारच बेकार निघाला, तो म्हणते मला नफा नाही, आम्ही कामच करत नाही. तर आपण तिथं सगळ्या सुविधा घेतलेल्या आहे, म्हणजे पस्तीस करोड मला वाटते जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं आपण तिथं सुविधा देणार होतो. मग ठेकेदार नालायक निघाला किंवा तिथं ते भाव भेटत नाही, बी ओ टीवर आपण ते करू शकत नाही. आता या सगळ्या याच्यामध्ये लहान लहान गोष्टी आपणही ठेवलं पाहिजे. आपण आता जे नोकरीवर लागतं, आम्ही वाचनालय सुरू केलं गाडगेबाबा, किती पोरं नोकरीवर लागले, शंभर एक लागले की नाही लागले, एकानं हजार रुपये टाकले, पहिला पगार देतो बा वाचनालय, द्यायला नको. ते जो गरीब आहे, ज्याचे कोणी येणं नाही होत, मी नोकरीवर लागलो ना, ही भावना संपत चालली ना.
तक्रार एवढ्या जोरानं करता तुम्ही, कर्तव्य किती जोरानं करतो आपण? कर्तव्याचं तर बोंबाच आहे ना, कर्तव्य पाहिजे ना. आता शंभर पोरीनं हजार टाकले असते तर किती झाले असते? एक लाख तर झालेच असते. गरीब पोराच्या कामी आले असते का नाही? किती काय सगळ्या सुविधा दिल्या ना आपण तिथं पन्नास रुपयात. हे तिथलं मेंटेनन्स गिंटेनन्स पुस्तकं फाटले गिटले, लोक तेही करत नाही. म्हणजे हे पण आपण भान ठेवावं लागेल. आपण ह्या सुद्धा प्रशासन तर प्रॉब्लेम आहेच, कारण नऊ चौदा तालुक्यात एक तालुका क्रीडा अधिकारी. हे जाधव साहेब नव्हते ते पहिले, दुसरा तर तो क्रीडा अधिकारी होता, तो पहिले दारूच पेत होता. जिल्हा क्रीडा अधिकारी दारू पेत जातं, मग काय राहिलं, काय सांगा कोणाला? बरं, प्रशासकीय अवस्था अशी आहे आमची का निलंबन करतो म्हटलं तर ते मंत्रालयापर्यंत जाते, फाईल पाठवावं लागते क्रीडा अधिकाऱ्याची, मंत्रालय अधिकाऱ्याची. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण करू. पण मला असं वाटते का आपण पंधरा दिवसातून तुमचा आता भरती संपली तर मग वेळ आहे का नाही आपल्याला? मग एक दिवस आपण डब्बे आणायचे मस्त घरचे, दिवसभर काम करायचं.
नाही भाऊ, हे पोरं दररोज दररोज दर रविवारी आम्ही हे पूर्ण ग्राउंडवरचे खडे आणि हे खराड्यानं साफ करतोय.
माझं आता ते काय म्हणे, एक लहानशा खड्ड्यानं तुझा पाऊल.
श्रमदान नाही नाही तो ट्रॅकवर आहे ना भाऊ. आपण आता आम्ही माती टाकून ते छोटंसं रोलर आहे तिथं, त्यांनी दाबतात.
हां हां
तर त्या रोलरने ती काय जास्त राहत नाही, दोन चारदा रनिंग झाली की तो निघून जातो.
हां पण इथे पैसेच नाही ना. तालुका क्रीडा संकुलाला गव्हर्नमेंट पैसे कुठं देतं? मेंटेनन्सले पैसेच नाही. यांच्या ऑफिसमध्ये लाईट लावायची, बिल भरायची अवस्था नाही अशी आहे. अध्यक्ष मी आहे, हे तर इथं कार्याध्यक्ष आहे, सचिव कोण आहे? हे आम्ही सगळे काही कुठं कुठं तर आम्ही पैसे देतोय. संकुलाला काही सरकार पैसे देत नाही मेंटेनन्स गिंटेनन्सचे. आता आपण नवीन मागं आपण म्हटलं होतं, एक प्रस्ताव दिला होता का वर्षाचे किमान दहा पंधरा लाख तरी हे सगळ्या व्यवस्था करायसाठी दिलं पाहिजे गव्हर्नमेंट. पण ते गव्हर्नमेंटची आता मानसिकता होईल धीरे धीरे. राज्य सरकारची पॉलिसीच अशी आहे का इतर राज्यापेक्षा आपले राज्य फार मागे आहे ना क्रीडामध्ये.